पाटण तालुक्याचे भाग्यविधाते, सातारा डीसीसी बँकेचे संचालक माननीय सत्यजितसिंह पाटणकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते, बाळासाहेब देसाई कॉलेज पाटण, नारोली गावचे नातू आणि केरळ गावचे सुपुत्र किशोरजी लोहार, राहणार केरळ, तालुका पाटण, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने आपण पाहता इथं की रन फॉर 1600 मीटर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि पहा, इतर गोष्टीवर खर्च न करता आपण पाहताय राष्ट्रीय पिढी घडविणे, याच्यामधून काही भरती होणार आहेत, मुली सुद्धा आहेत ना, आणि राष्ट्राला फायदेशीर ठरेल, राष्ट्राची संपत्ती भविष्यात होईल असा हा कार्यक्रम किशोरजी यांनी आयोजित केलेला आहे. याला माननीय सत्यजितसिंह पाटणकर दादा, बच्चू दादा आपले, यांचीही साथ आहे, मार्गदर्शन आहे. आपण इथं पाहताय, अचानक काही जर परिस्थिती उद्भवली तर अँब्युलन्सची सुद्धा सोय केलेली आहे. इथं उद्घाटनासाठी काही मान्यवर उपस्थित आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेतोय. आता माझ्यासोबत आहेत सातारा भाजपा अध्यक्ष चिन्मय दादा कुलकर्णी. पाहूया किशोरजी यांच्याविषयीचं काय मत आहे आणि कशा स्वरूपाच्या शुभेच्छा त्यांच्याकडून आहेत. सर नमस्कार, सतर्क इंडियामध्ये प्रथमतः स्वागत. काय सांगाल?
प्रथमतः किशोरजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीच्या परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी त्यांनी वाढदिवसानिमित्त अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलाय. त्या उपक्रमाला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. खरं म्हणजे लोक वाढदिवस ज्यावेळी करतात त्यावेळी अनाठाई खर्च करून एक वेगळा मेसेज समाजाला द्यायचा प्रयत्न करतात, पण किशोरजींनी जे मॅरेथॉन घेऊन जो समाजाला मेसेज द्यायचा प्रयत्न केलाय तो अतिशय स्तुत्य आहे. अशाच पद्धतीनं त्यांनी इथून पुढं काम चालू ठेवावं. त्याला माहित आहे की पाटण हा दुर्गम तालुका आहे आणि या तालुक्यातले अनेक युवक हे पोलीसमध्ये आहेत, आर्मीत आहेत. अशा युवकांना प्रोत्साहन मिळावं अशा कार्यक्रमातनं, एवढंच या ठिकाणी आज मी सांगतो. पुन्हा एकदा किशोरजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
यांच्या संरक्षणासाठी तुम्ही एक वाढदिवसासाठी काय संकल्प कराल, काय सांगाल?
प्रथम मी भाजपाचे आमचे अध्यक्ष चिन्मय दादा कुलकर्णी इथं उपस्थित राहिले. आमचे पाटणचे सगळे मित्र परिवारांच्याकडून मी दादांचं सरचं स्वागत करेन की दादांनी दिलेल्या वेळेत दादा इथं आले. आणि तुम्ही जे सांगितलं बलात्कार प्रकरणी, शिवरायांची पावनभूमी आहे. जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई होण्यापेक्षा सरळ फाशीची शिक्षा झाली.
विजेते खेळाडू आहे आणि सर्व खेळाडू कराडहून आपल्या स्पर्धेत धावण्यासाठी आलेले होते.
खो खोची खेळाडू आहे ती, सुंदर प्रयत्न तिने केलेले आहे. रुपये 500 रोख पारितोषिक आणि सौ शुभांगी लोहार मॅडम यांच्या वतीनं ते 500 रुपये रोख पारितोषिक आलेले आहे. देवयानी जमदाडे आपल्या बाळासाहेब देसाई महाविद्यालयाचे खेळाडू. क्रमांकासाठी आकर्षक मेडल आणि तिला रुपये 1000चं पारितोषिक आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पाटण तालुक्याच्या वतीनं तिला एक पारितोषिक देण्यात आले. लक्ष शेरकर हिनं हा सन्मान पटकावलेला आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रुपये वैदेही देसाई, 2000 रुपये रोख पारितोषिक आलेलं आहे. रुपये 2000 आणि तिच्यासाठी मेडल आहे. हे पारितोषिक रुपये 1500 आणि मेडल भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या प्रथम क्रमांकाचे खेळाडू आहे कुमारी भाग्यश्री फल्ले, उमेश आजमाने, शिवशंभो स्पोर्ट्स क्लब करा. हे सर्व खेळ कराडून मुद्दाम आपल्या स्पर्धेत लावण्यात.
आज पहा, एखादी कला असेल, खेळाडू असेल किंवा एखादा युवक असेल, त्यांना प्रोत्साहित करणं हे राजांचं काम असतं. आणि हे आज पाटण तालुक्यातील शिवकालीन असं हे श्रीमंत पाटणकरांचं राजघराणं नृपतींना राजा देत असतो. मग ते मार्गदर्शन असू दे, आर्थिक योगदान असू दे, पाठिंबा असू दे, दायित्व दातृत्व शिकावं कुणाकडून तर राजाकडून. आणि आपण आता पाहता की श्रीमंत पाटणकर घराण्यातील इथं कोयना एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय याज्ञसेन दादा पाटणकर सुद्धा इथं उपस्थित आहेत या कार्यक्रमासाठी. इथं सत्कार होत आहे त्यांचा. थोड्याच वेळामध्ये आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. आता नमस्कार, सतर्क इंडिया न्यूज मध्ये स्वागत.
नमस्ते.
आजचा हा रन फॉर 1600 मीटर किशोरजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम, काय सांगाल?
सर्वप्रथम किशोरजींना सर्व पाटणकर कुटुंबियांच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टी पाटण तालुकाच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगला युवकांना प्रोत्साहन देणारा असा कार्यक्रम किशोरजी आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी या ठिकाणी घडवला आहे. वास्तविक बघितलं गेलं तर अनेक प्रकारे वाढदिवस साजरा करता येऊ शकतो, पण किशोरजींनी सकाळी सकाळी मुलांना एक चांगलं सवय लागावी, एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला, त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्यांचे अभिनंदन करतो.
घेऊ नका.
शेवटी तरुण पिढी ही चांगल्या सवयी त्यांच्यामध्ये आल्या पाहिजे, चांगलं क्रीडाचं आवड त्यांच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे, या हेतूनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी मला आवर्जून सांगायचंय की सर्वच युवकांनी असे युवकांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आपल्या वाढदिवसानिमित्ताने कार्यक्रम राबवावेत.
या संपूर्ण कार्यक्रमाचं सुंदर देखण्या कार्यक्रमाचं लाईव्ह चित्र आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. आणि या संपूर्ण महत्वपूर्ण कार्यक्रमासाठी सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह मुख्य संपादक विराट सुरेखा अशोक कदम सह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.